कायम कायम तोच भात खाऊन कंटाळा आला असेल तर फक्त एकदा अशा पद्धतीने चटपटीत असा भात बनवून बघा. सगळ्यात आधी आता हे जे बासमती तांदूळ घेतलेले आहे ते वीस मिनटं आधी पाण्यात दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणि ते भिजत ठेवले होते. आता इकडं मोठ्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. एक निम्मा लिंबू यामध्ये पिळून टाकलेला आहे. त्यामध्ये तेजपत्ता, लवंग, काही खडे मसाले, दालचिनी, मिरे, एक गोड वेलदोडे, ते फूल असे खडे मसाले घातलेले आहे आणि भात चिकट होऊ नये म्हणून एक चमचा तेल टाकलेला आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये भातासाठी मीठ टाकलेलं आहे. आता हे मीठ थोडंसं जास्त झालं तर काहीच नाही, अडचण नाही, पाण्यात हे मीठ निघून जातं. आता जवळजवळ पाऊण चमचा मीठ टाकलेलं आहे. आता या तांदळातलं जे भिजत घातलेलं होतं ते पाणी काढलं आणि हे जे तांदूळ आहे या उकळत्या पाण्यामध्ये टाकलेले आहे. आता भात जवळजवळ नव्वद टक्के शिजवायचा आहे या पाण्यामध्ये. या पद्धतीने असा भात शिजलेला आहे जवळजवळ नव्वद टक्के. आता हा भात त्याला अजून वाफही द्यायची आहे, ती याच पाण्याने वाफ द्यायची आहे भाताला. आता चाळणीमध्ये वतलेला आहे भात सगळा, म्हणजे चाळणीतून गाळून घेतला आणि त्याचं जे पाणी आहे ते खालच्या भांड्यात आहे. आता ह्या पाण्याची वाफ या भाताला लागन आणि जो दहा दहा टक्के भात शिजायचा बाकी होता तोही शिजून जाईल. आता हा भात थंड होऊन द्यायचा आहे एकदम, म्हणजे थंड झाल्यानंतर एकदम शीतनाशीत असा भात मोकळा होईल. आता या पाण्याची वाफ बसत आहे आणि भातही शिजत आहे. आता इकडे एक कढाई ठेवलेली आहे, भात थंड व्हायला ठेवलेला आहे. कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की एक मोठा चमचा जिरे टाकले, थोडीशी मोहरी टाकली, ती चांगली अशी तडतडून दिली. आता इकडं भात थंड झालेला आहे आणि शिजलेलाही आहे. एकदम मऊसूत शीतनाशीत भात असा झालेला आहे मोकळा. आता दोन ते तीन चमचे शेंगदाणे घेतले, तेही यामध्ये तळून घेतले. शेंगदाणे छान असे लाल झाले. आता उभ्या कापून घेतलेल्या मिरच्या टाकलेल्या आहे पाच ते सहा.
त्याही तळून घेतलेल्या आहे. आता कढीपत्ता टाकलेला आहे सहा ते सात पानं. आता जेवढा तांदूळ आहे म्हणजे का तांदूळ किती वाटी घेतला, आता या इथे एक मीडियम साईजची एक वाटी तांदूळ मी भिजत घातला होता. आता याच ठिकाणी पुन्हा पाच ते सहा लाल मिरच्या त्या टाकायच्या आहे. याने भाताला चवही छान येते आणि भात दिसायलाही छान दिसतो. एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. आता भात किती बनवायचा त्या अंदाजाने हे सगळं साहित्य टाकायचं आहे. एक टोमॅटो कापून घेतला तोही टाकलेला आहे. आता टोमॅटो थोडासा असा शिजलेला आहे. आता यामध्ये एक चिमूट हिंग टाकलेला आहे फोडणीमध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोचा भात बनवायचा आहे या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने पाऊण वाटी ओलं खोबरं साल त्याची जी काळी पाट असते ती काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं म्हणजे थोडक्यात तो ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. जवळजवळ पाऊण वाटी, ज्या वाटीने तांदूळ घेतल्या त्याच वाटीने पाऊण वाटी असं घेतलेलं आहे. आता हा जे ओलं खोबरं आहे तेही फोडणीमध्ये व्यवस्थित भाजून घेतलं. आता हा जो भात आहे तो मोकळा केला आणि तोही या फोडणीमध्ये टाकला. एकदम मोकळा मऊसूत असा शीतना शीत असा हा भात झालेला आहे. व्यवस्थित असा सगळा मसाला म्हणजे सगळी फोडणी या भाताला लागन या पद्धतीने हलवलेला आहे. एकदम खमंग असा सुगंध या भाताचा येत होता आणि चवीलाही तेवढाच छान, जेवढा दिसत आहे छान तेवढा चवीला या भातापुढे आपण कायम गोड ब बनवतो गूळ टाकून, पण त्यापेक्षा चटपटीत असा हा वेगळा असा भात बनवलेला आहे. आता थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार.
मीठ पुन्हा यामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं छान असा परतून घेतला. यामध्ये थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि गॅस बंद केला. या वाफेमध्येच कोथिंबीर शिजवून घेतली. अशा पद्धतीने आपला एकदम चटपटीत असा भात बनवून झालेला आहे. एक वेळेस नक्की बनवून बघा. सगळे लहानच काय पण मोठेही अगदी आवडीने खातील. मुलांनी तर एक शीतही वाया न जाऊन देता इतका सगळ्यांना आवडला आणि इतका चविष्ट असा कमी साहित्यात कमी वेळेत हा भात झालेला आहे होता. मुलांना तर असा भात खूपच आवडेल. एक वेळेस नक्कीच बनवा.